आहोत आपले प्रतिनिधी निलेश बुधावले यांच्याकडे. त्याचं कारण असं आहे की mumbai हा प्रचंड आर्द्रता असलेला प्रदेश आहे, त्यामुळे तुम्हाला एक वेळ ऊन नसलं तरी सुद्धा गरम होतच राहतं. पाचवीला पोचलेलं आहे आणि म्हणून काही नेत्यांची विशेष व्यवस्था वातानुकूलित अशा कक्षांमध्ये करण्यात आलेली आहे. त्यासाठीच अपडेट देण्यासाठी आपण जाऊयात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले यांच्याकडे. निलेश.
प्रसन्न, स्टेजच्या अगदी पाठीमागं आपण पाहतो ह्या AC room ज्या आहेत त्या या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. ह्या पहिल्याच रूममध्ये राज ठाकरेंसाठीची व्यवस्था आहे. आपण पाहतो आतमध्ये सोफा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि ज्यावेळेस सुरुवातीला raj thackeray येतील, पहिल्यांदा व्हॅनिटीमध्ये जातील, फ्रेश होतील आणि त्यानंतर या ठिकाणी सभेची जी इतर मान्यवरांची भाषणं आहेत ती जोपर्यंत सुरू राहतील तोपर्यंत या ठिकाणी बसताना पाहायला मिळतील. या ठिकाणी देखील एक स्क्रीन लावलेली आहे, त्याच्यावर देखील awaaz marathi cha अशा आशयाचा कंटेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काही वेळामध्येच आता VIP मंडळी या परिसरामध्ये यायला सुरुवात होईल आणि त्यांच्यासाठीची ही जी व्यवस्था आहे, आसन व्यवस्था, ती आपण या ठिकाणी पाहतोय. स्टेजच्या अगदी काही पावलांवर या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणे 4 वेगवेगळ्या रूम्स या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत, कारण raj thackeray, uddhav thackeray, supriya sule ही मंडळी या ठिकाणी येणार आहेत. prakash reddy ते देखील या ठिकाणी मार्क्स कम्युनिस्ट पक्षाचे आहेत, ते देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यासाठीची या सर्व VIP मंडळींची व्यवस्था जी आहे ती आपण या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. ही उद्धव ठाकरेंसाठीची रूम या ठिकाणी आहे. सेम स्ट्रक्चर या सगळ्या रूमचा आहे आणि AC प्रामुख्याने या ठिकाणी आहे, कारण